नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गंगाफळ कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. याला लाल भोपळा देखील म्हणतात, हिंदीमध्ये याला कद्दू देखील म्हणतात. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. मी अर्धा किलो गंगाफळ घेतलेला आहे. स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आपल्याला कट करून. जर तुम्हाला साल नको असेल तर साल देखील तुम्ही काढून घेऊ शकता. मी राहू दिली आहे साल. लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, हळद, जिरे, मोहरी, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता एका कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. 2 पळी मी तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण जिरे टाकूया. जिरं चांगलं फुलल्यानंतर आता यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी पण चांगली तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला लसूण देखील टाकून घ्यायचा आहे. लसूण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची टाकून देखील तुम्ही हे बनवू शकता, खूप छान चव लागते. लसूण लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला गंगाफळ टाकायचा आहे. सर्व कट केलेला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला कट करून घेऊ शकता. आता आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान तेलामध्ये परतल्या गेलं पाहिजे. सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. आता मी हळद टाकली आहे, मीठ आपण मिक्स करून घेऊ. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता मी गॅस कमी करून घेणार आहे. आता यामध्ये लाल तिखट घालून घेऊया, थोडी कोथिंबीर. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. छान आता आपण मिक्स करून घेऊ. गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर तिखट जळेल. मंद गॅसवर आपल्याला ठेवायचा आहे. गंगाफळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता आपण याला झाकून घेऊया. 5 मिनिटं आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आता यामध्ये थोडा गूळ टाकूया. साहित्यामध्ये मी गूळ दाखवला नव्हता. यामध्ये गूळच्या ऐवजी तुम्ही साखर देखील टाकू शकता. गूळ आणि साखर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. परत आपण 5 मिनिटं या झाकून घेऊया. 5 मिनिटांनंतर आपण चेक करून घेऊ. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मी चेक केलं आहे पण ते अजून कच्चं आहे. हे पहा, गंगाफळ आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे. जास्त जर शिजलं तर चव चांगली लागत नाही. थोडं 2 मिनिटं अजून आपण एक वाफ काढून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने जास्त नाही शिजवायचं आहे. हे पहा, तयार झालं आहे आपलं गंगाफळ. आता आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आपलं गंगाफळ तयार झालेलं आहे. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, तयार झालेलं आहे आपलं गंगाफळ. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.